Welcome to my YouTube channel. तर आम्ही आज निघालोय अंकिताच्या घरी, जिच्या लग्नाचा Vlog पण तुम्ही पाहिलाय. सो आज दिवाळी आहे. सगळ्यात आधी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
माझ्याकडून पण हॅपी दिवाळी.
<laughs> हां, सो आम्ही चाललोय तिच्या घरी. So we are very excited, कारण की आम्ही पहिल्यांदा चाललोय तिच्या घरी लग्न झाल्यानंतर. ऑलमोस्ट तीन चार किती महिने झाले तिच्या लग्नाला, खूप जास्त झाले.
What आता जाईपर्यंत तुम्हाला अपडेट मिळत राहील आकांक्षाकडून.
so आम्ही चाललोय. <laughs> सो Stay tune.
Bye bye.
चला, आम्ही अंकितासाठी गिफ्ट पण घेतलंय, जे आम्हीच पाहिलं नाही कारण की दिव्या घेऊन आली आहे. दाखव.
हे बघ गाईस, बसमध्ये पण ही पोरगी तुम्हाला सोडत नाही, म्हणजे विचार करा.
वाव, मस्त आहे ना शीतले?
हम्म मस्त.
मस्त, नाईस.
बस.
बघितलं का?
इथं आलो कळलंय.
शीतलनी शीतलनी पचका केलाय. शीतलनी शीतलनी कॉलवर सांगितलं की दिव्या कुठे आहे लोकेशन.
काय नाही केलं मी, मला सांगितलं नव्हतं दिव्या येणार नाही असं तिला नाही सांगायचं.
शीतलनी, आम्ही ठरवलं होतं की दिव्या नाही येणार असं सांगायचं अंकीला.
हम्म.
शीतलनी पचका केला, बोलली कुठे आहे कुठे आहे लोकेशन.
हा मग काय, मग काय केला तर केला.
या या पोरीनी या पोरीनी पचका केला गाई. सो आता आलो आम्ही.
Thank you, पण मलाच वोट करा, हिला करू नका.
<laughs> तुला वोट करा.
अंधार आहे आणि मी दिसत पण नाहीये, पण या आकांक्षाला हिचा ब्लॉग करायचा आहे तरी मी तिला दाखवते. बघा हो बघा, हिचं हसणं बघा बघा बघा.
नको लोकांच्या घरी आलो.
काय कामाच्या नाहीयेत, मला एकटीला लांब ठेवलंय. फायनली आम्ही आलोय अंकीच्या घरी.
हाय अंके, ये. अंकीच्या घरी आलोय.
तुझ्या नखात
सो अंकीचं <laughs> अल्बम बघूयात आपण सगळ्यात आधी.
कोणीतरी फोटो छान आलाय.
तर खूप अथक प्रयत्नानंतर आम्ही स्वतःचे फोटो शोधलेत.
हे बघा, हीच ती कार्टी आहे आणि ही ही कार्टी आहे.
फायनली आम्ही सापडलो आहे इकडे. फायनली आनंद झालाय खूप.
हे बघा गाईज, ही बघा.
मी पण दाखव.
हा, अजून ना, अजून झूम करू.
झूम शीतल, झूम शीतल.
कसं दिसते आम्ही? एकच फोटो सापडला आम्हाला एवढ्या वेळाने.
अजून आहे पुढे, अजून आहे पुढे. बस.
कोणी
नंदेच्या दाखवला पाहिजे हा फोटो.
दाखवशील?
फोटो भेटलाय शीतलचा.
हा बघा,
हा झूम कर, हा झूम कर, झूम कर, झूम कर,
शीतल अंकीच्या लग्नाच्या पार मुहूर्ताच्या वेळी डोळे झाकून झोपली बघा गाईज.
झूम कर, झूम कर.
इथं बिचारी उभी राहिली नाही, इथं डोळे झाकून झोपली.
आणखी मला झोप येत होती वाटलंच तर असं समजतो. आणखी मला झोप येते, झोप.
आणि मग अजून एक चांगला पण भेटलाय, तो पण दाखवतो आम्ही तुम्हाला. हे बघा, हा हा छान आलाय.
हे घ्या, ह्याच्याकडे पण हम्म.
खरंच छान आलाय फोटो हा.
आई, शीतलचं असं म्हणणं आहे की अंकीनी एक पण तिच्या लग्नाचा फोटो टाकला नाही कुठंच सोशल मीडियावर.
आता टाक.
शीतल शीतल काय म्हणणं आहे तुझं?
मी आज ते तर वेळा केला असते या सगळ्या लोकांना फोटो टाकून टाकून.
ती टाकून टाकून कपल सॉन्ग लावून लावून आमचं डोकं खराब करणार आहे तसं पण.
हे बघ, हा झाला.
हा दिव्या, शीत अंकीच्या लग्नाचा व्हिडिओ आहे गाईज.
आई ग.
मी तर दिसत आता
सरकी माझ्याकडे इकडं, सरकी माझी इकडं. स्नॅप पण केला नाही तुला, आगाऊ आहे. फायनली अंकीचं लग्न झालं अशा पद्धतीने चार महिन्यापूर्वी.
आणि तुम्ही सगळे साक्षी आहात या लग्नाचे. मी व्हिडिओ व्हिडिओ बघणारे सगळे साक्षी आहेत लग्नाचे. जे जे बघतील त्यांनी आवडीने बघा हिचा व्हिडिओ.
हा. आता आपण दिसतोय का बघू याच्यामध्ये. तिला ओला बुक करायची आहे पोरीला.
कसं लोकेशन? थांब, लोकेशन परत पाठवते ना.
तिचं लोकेशन बघा, सगळे लोकेशन सांगतील.
लोकेशन लोकेशन पाठवते म्हणा.
सांग.
लोकेशन पाठवते. तुम्ही कुठं आहे तिथलं लोकेशन पाठवता मला.
ओला मला लोकेशन विचारते. लोकेशन पाठवा. अजून
मी आधीच कन्फ्युज झाले, गप्प बसा. आज हॅलो हॅलो
आम्ही काय कट केला काय नाही.
हॅलो हॅलो हा
कशी गाईज येड्यात काढते लोकांना बघा.
हॅलो येडत काढते मला म्हणून.
तिला घरी पण नाही जायचं, ती टाइमपास करते. ओला ओला
हॅलो,
टाइमपास करते.
मी म्हणलं तुम्ही आदिनाथ नगर मध्ये या. आदिनाथ नगर विचारा ना तिथं कुठं कुठं तरी साईडला.
तुला
आदिनाथ नगर मध्ये ग्राउंड आहे, त्या ग्राउंडचं नाव काय आहे?
आदिनाथ नगरच्या ग्राउंडवर सांग.
आदिनाथ नगरचं
हा, आदिनाथ नगरचंच ग्राउंड. ग्राउंड कशी हो ना.
दत्त मंदिर.
दत्त मंदिर लांब झालं का ते? तरी चालायला त्रास होतो ना.
थांब थांब
एकशे सदतीस रुपये.
Three hours later.
हा, कुठं आलेत आता म्हणले? हा, आदिनाथ नगर मधून आतमध्ये आलेत ते. हा,
चला, ग्राउंड आहे ना, ग्राउंडवर थांबा म्हणा.
किती वीस पंचवीस मिनिटात ओला.
ग्राउंड.
ते ग्राउंड आहे बघा तिथं ग्राउंड. मॅनेज करा.
तू कर आता मॅनेज.
तू कर.
Thank you.
बसतंय का असं?
नाही, उभं बसा नाही.
मग उभं कर. हं, कर उभं. म्हणजे सेपमध्ये राहा.
अंकिताच्या सासूबाईंनी.
अंकिताचं प्रेम आणि अंकिताच्या सासूबाईंचं प्रेम आहे.
Thank you, thank you.